राज्य शासनाने वैद्यकीय शिक्षण विभागाला विविध आजारांकरता जनजागृती करणं, शिबिर घेऊन तपासण्या करणं, निदान करणे, उपचार करणे याकरिता शंभर दिवसांचं उद्दिष्ट आखून दिलं आहे, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिली.
महाराष्ट्र शासनानं वैद्यकीय शिक्षण विभागाला विविध आजारांकरता जनजागृती करणं, शिबिरं घेऊन तपासण्या करणं, निदान करणं आणि उपचार करणं याकरता शंभर दिवसांचं उद्दिष्ट आखून दिलंय. हंड्रेड डेज ॲक्शन प्लॅन अंतर्गत डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय यांच्यामार्फत कशा पद्धतीनं कृती आराखडा आखलाय याबाबत अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी माहिती दिली.
आम्हाला चारशे ब्लड जमा कराय ब्लड बॅग जमा करायचं उद्दिष्ट दिलेलं आहे. नंतर लठ्ठपणा नियंत्रण, स्तन कर्करोग, अंधत्व नियंत्रण, थायरॉइड, मौखिक आरोग्य आणि अवयवदान आणि कर्मचाऱ्यांसाठी योगा शिबिर आणि ह्या ज्या काही गोष्टी ओपीडी आहेत, त्याला लठ्ठपणा ओपीडी म्हणा किंवा थायरॉइड ओपीडी म्हणा, ब्रेस्ट कॅन्सर ओपीडी आणि मौखिक म्हणजे आपण ओरल कॅव्हिटी एक्झामिनेशन म्हणतो, त्याच्यासाठी आम्ही डॉक्टर नेमलेले आहेत. त्या सगळ्या ओपीडी आणि जेरेट्रिक ओपीडी ही म्हणजे ओल्ड एजसाठी त्या सगळ्या ओपीडी कार्यरत आहे. सगळे डॉक्टर नेमलेले आहेत. सगळ्या तपासण्या सरकारच्या माध्यमातून मोफत अवेलेबल आहे. आणि सर्वात एक गौरवाचं पान म्हणजे आपल्या सोलापूरला असं आहे की ते आम्ही लठ्ठपणा कमी करायचे शस्त्रक्रिया आहे या मागच्या दहा दिवसात दहा झालेल्या आहेत आणि सगळे पेशंट घरी गेलेले आहेत. आणि त्यामुळे जे आजार असतात, ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस असो, स्ट्रोक असो, हे त्याचं प्रमाण नक्कीच कमी होतं. आणि सध्याच्या घडीला आपल्याकडे पाच स्पेशल रूमसुद्धा अवेलेबल आहेत. त्या एअर कंडिशन आहे, त्या रूममध्ये इंटरनेट आहे, टी व्ही आहे, फ्रीज आहे, सगळ्या गोष्टी सरकारच्या माध्यमातून अवेलेबल केल्या आहेत. तर आपल्या माध्यमातून सर्व सोलापूरकरांना आणि आसपासच्या जिल्ह्यांना सांगा, कळकळीची विनंती आहे की इथे मोफत ओबेसिटी किंवा बॅरिएट्रिक सर्जरी होते.